नमस्कार, मी विनोद पाटील परत तुमच्याबरोबर स्वस्तात मस्त अशा स्टेटमेंटने आलो आहे. आज आपण आलो आहे रवळजी गावात समाधान भालेराव यांच्या प्लॉटवर. सकाळचे वाजता आहेत सात आणि सात वाजता आपण साडे पावणे सातपर्यंत प्लॉटमध्ये आलो. माझ्या घरापासून समथिंग एक चोवीस हा वीस किलोमीटरच्या आसपास प्लॉट आहे. काल त्यांचा फोन होता, एक प्लॉटला थोडासा प्रॉब्लेम होता, तो बघायचा होता, त्याच्यासाठी सकाळी सकाळी आलो. मित्रांनो, प्लॉट आहे दहा सत्तावन्नचा, दहा सत्तावन्नचा प्लॉट आहे आणि बऱ्याच लोकांची शंका आहे की दहा सत्तावन्नच्या प्लॉटला साईज आणि कोळी आणि भुरी त्रास देतो. शंभर टक्के, पण नियोजन जर परफेक्ट असलं तर कुठलाच प्रॉब्लेम नाही. प्रिव्हेंटिव्हमध्ये दहा सत्तावन्नला गेलेलं आहे, काहीच अडचण येत नाही. आता दहा सत्तावन्नचा प्लॉट आहे आणि प्लॉटमध्ये तुम्ही ग्रीनरी पाहू शकता. एवढा लोड असल्यावर प्लॉटमध्ये तुम्ही लोड बी बघू शकता, प्लॉटमध्ये लोड कसा आहे. हा लोड प्रत्येक झाडावर असा लोड आहे, हा लोड आहे. आणि नियोजन खूप छान आहे, नियोजन खूप छान आहे. नियोजनमध्ये कुठलंच कसूर केलेलं नाही. तुम्ही प्लॉट बघू शकता, आता दादा प्लॉट दाखवत आहे, पूर्ण प्लॉट खूप सुंदर प्लॉट आहे. आणि जे वरच्या वरची सेटिंग पण, आता वरची सेटिंग शेंड्याला सुद्धा सेटिंग होते. शेंड्याला एवढा रोड राहिल्यावर शेंड्याला सुद्धा सेटिंग परफेक्ट होते. नियोजन चांगलं आहे, याचा सर्व श्रेय हे शेतकरी बांधवाला आहे, शेतकरी बांधवाला श्रेय आहे. ही काही दुकानदाराची मोठा की आहे किंवा म्हणून दुसरं काही, हे काहीच नाही. फक्त एक शेतकऱ्याचं जे कष्ट आहेत ते कष्ट दाखवण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमध्ये आहे. आणि बरेचसे लोक म्हणतात की बरेचसे लोक म्हणतात मी व्हिडिओ बनवतो म्हणजे आपल्या मोठा की करता व्हिडिओ बनवतो, असं काही नाही. तुमच्यापर्यंत पोचवा, तुमच्यापर्यंत पोचा पोचलं पाहिजे आणि ज्या शेतकरी बांधवांचे जे खरंच कष्ट आहेत ते लोकांपर्यंत पोचले पाहिजे. माझा कसमादीचा जो शेतकरी आहे जो कष्ट घे माझा शेतकरी शेतकरी जो कसमादीचा कष्ट घेतो आणि जे नियोजन करतो ते मला खूप आवडतं. पूर्ण महाराष्ट्राचं नियोजन आवडतं. भारतात भारतातले जेवढे लोक आहेत, आपण बरेचसे लोक बघतो आता, एम पी झालं, राजस्थान झालं, आंध्रा झालं, सर्व शेतकऱ्यांचं नियोजन चांगलं आहे. पण आई भगवतीच्या कृपेने आमच्या भागात जे वातावरण भेटले, जे जमिनी भेटले, जे पाणी भेटले, ते भगवतीची कृपा आहे. आणि त्याचबरोबर जो शेतकरी भेटला आहे आमच्या भागात आणि जो कष्टकरी शेतकरी आहे, खूप चांगले कष्ट करतो आणि टायमिंग नियोजन खूप महत्त्वाचं आहे. आणि आमच्याकडे सर्वात महत्त्वाचा पॉईंट तोच आहे. दर चार दिवसाला प्लॉटमध्ये येऊन एक स्प्रे आणि एक ड्रीप इरिगेशन देता म्हणजे देता, तो प्लॉट भाव असो नसो. काल आमचा विषय झाला थोडासा की रेट पडले. मी बऱ्याच दिवसापासून प्लॉटवर आलो नव्हतो, पण आज <clears throat> टायमात टाईम काढून आलो. प्लॉटवर येण्याचं कारण एकच, एक छोटा जो प्लॉट आहे त्याला निमोटरचा थोडासा प्रॉब्लेम आहे आणि जो रूट कॉईलचा तो प्रॉब्लेम होता तो सॉल्व आउट करण्यासाठी मी आलेलो होतो. आणि मग मोठ्या प्लॉटमध्ये आज चक्कर मारून घेऊ म्हटलं. आता त्यांचा वायागो मोमेंटोचा हात झाला आहे, थोडीशी आळी दिसते, दिसत होती, ती आळी कवर झालेली. त्याच्यामुळं नियोजन असं आहे की टॉप टू एंड चांगल्या कंपनीचे मॉलिक्यूल गेलेत, चांगल्या कंपनीचे पी जी आर बी जे गेले, जे पी जी आर गेलेत ना ते सुद्धा चांगल्या कंपनीचे पी जी आर गेलेत. आम्ही सेटिंगला सर्वात जास्त आभार मानू तर मान्सून क्रॉपचं, बरोबर ना. मान्सून क्रॉपचं जे मेडिसिन आहे ते मेडिसिनचे खूप आभार मानू. त्याचं कारण असं आहे, जे आम्ही मेडिसिनमध्ये माझा अंदाज ह्या प्लॉटला तीन एकर प्लॉट आहे ना आपला, तीन एकर प्लॉटमध्ये आतापर्यंत पंधरा लिटर मेडिसिन आम्ही वापरलं गेलं आहे. आम्ही जमिनीतून पण दिलं होतं आणि वरून पण दिलं होतं. आणि त्याचा योगायोग असा, मी एक माझा अंदाज मारा मराठवाड्यातला एक शेतकरी होता, त्याला सजेशन देत होतो ग्रुपला, तेव्हा समाधान म्हणून त्यांनी ऐकलं, मेडिसिन चार वेळा गेलं पाहिजे असं त्यांच्या डोक्यात होतं आणि तेच त्यांनी फॉलो केलं आणि मला सांगितलं आपल्याला मेडिसिन चार वेळा वापरायचे. आपण चार चार ते पाच वेळा मेडिसिन वापरलं, खूप बेहतरीन रिपोर्ट आले, तळापासून शेंड्यापर्यंत टोटल. आता तुम्ही खालची फांदी, खालच्या फांदीचे जे बंच आहे, सेटिंग आहे, तुम्ही बघू शकता, पूर्ण पूर्ण प्लॉट भरलेला आहे, पूर्ण प्लॉट भरलेला आहे. आता पानं खूप असल्यामुळे लक्षात येत नाही, पानं बाजूला करायला होता. पूर्ण प्लॉट टमाट्याने भरलेला आहे. पण मित्रांनो आजचा रेट दीडशे असेल, म्हणजे बारा साडेबारा रुपये किलो विकला जात आहे आणि टोमॅटो विकला जाणार आहे थोड्याच दिवसात. रेट वाढण्याचे दाट चान्सेस आहे. आम्ही परवाच्या दिवशीच शिरपूरला होतो, मांजरून गावात तुम्हाला जो पंच्याहत्तर एकरचा प्लॉट दाखवला आपण दरबार सिंग यांचा, दरबार सिंग यांची लिखाण खूप चांगलं होतं आणि ते लिखाण आम्ही बघितलं, बरेच मित्र कंपनीने आम्ही बघितलं. त्या लिखाणच्या अंदाजप्रमाणे त्या सरांचंही म्हणणं आहे आणि माझंही म्हणणं आहे, सतरा तारखेनंतर थोडे थोडे रेट प्लस व्हायला सुरुवात होतील. मित्रांनो हा जो अंदाज देतोय आम्ही, ही शक्यता आहे, शंभर टक्के सांगू शकत नाही. नंतर काय होतंय मग तुम्ही सांगितलं होतं रेट वाढले नाही, हे नको आपल्याला, हे फक्त आपल्या तुम्हाला माहिती पोहोचवायची. आणि माहिती पोहोचवायचं कारण असं, कारण एक्स वाय झेड लोकांना माणसाचा मला सहा दिवसापूर्वी फोन आला होता की तुम्ही आमचा अंदाज चोरून आणि लोकांना सांगता, आम्ही कोणाचा अंदाज चोरायला रिकामे नाही आणि आमच्या का आमच्या मागे एवढे काम आहेत की तुमचे अंदाज आम्ही चोरायला टाईमही नाही. आणि आमची पारंपरिक शेती ही टमाटर आहे, पारंपरिक आम आमचं आयुष्य चाललं टोमॅटोमध्ये, त्याच्यामुळे टमाटे केव्हा पडते, केवढा केव्हा उचलते हे आम्हाला <clears throat> तेवढा अंदाज आहे. त्याच्यामुळं जे हा भाव अभ्यासक आहे, मी नाव घेणार होतो ग्रुपला, आपलं व्हिडिओमध्ये नाव घे घेऊ शकलो असतो, कारण तीन वेळा त्या माणसाने चुकी केली, चौथ्या वेळा केली तर शंभर टक्के आपण स्पेशली व्हिडिओ त्यांच्यावर बनवू. आणि तो व्हायरल करू. मी कुठल्याच भाव अभ्यासकाचा अंदाज कोणापर्यंत जाऊ देत नाही, कारण किस्सा असा आहे की मला माहिती आहे, मला आमचा बी अभ्यास आहे, आमचा बी लिखाण आहे, आम्ही पण लिखाण ठेवतो. आम्ही दुकानदार आहे, मी जर चार दुकानं चालवतो तर मला ते लिखाण ठेवणं गरजेचं आहे. ते लिखाण आहे आणि त्यांच्या पद्धतीने अंदाज देतो. मित्रांनो, मी एक महिना आधी सांगितलं होतं की मार्च एंडिंगची ती एप्रिलच्या पहिल्या आठवड्याची लागण चांगली राहील असं मी सांगितलं होतं. आणि त्याच्यानंतर भाव अभ्यासकांचे अंदाज निघाले, त्याच्यात आपला दोष नाही, त्यांची ना आपली तारीख एक निघाली, तो दोष आपला नाही. आम्ही आमचा अंदाज सांगितला, त्यांची त्यांनी त्यांचा अभ्यास सांगितला. त्याच्यामुळं भाव अभ्यासक, ज्या भाव अभ्यासकाने मला फोन केला होता त्याला एक कळकळीची विनंती की आम्ही आमच्या कामाशी मतलब ठेवतो, त्यांच्यामुळं आमच्या नादी लागूच नका, आम्ही तुमच्या नादी लागत नाही. आम्ही आमच्या आमच्या पद्धतीने जाऊ द्या, आमच्या पद्धतीने. आणि वर्षानुवर्षापासून टमाटे लावता लोक, वर्षानुवर्षापासून पैसे कमवतात, यांच्या भरोश्यावर कमवत नाही. हे घामाचे आणि कष्टाचे पैसे कमवता लोक, कोणाच्या ते काय म्हणतो आपण, कोणते तो योगायोग असू शकतो, योगायोग असू शकतो. कावळा बसायची गाठ आणि फाटी मोडायची गाठ एक झाली असेल, त्याच्यामुळं खूप उलारून जाऊ नका आणि लोकांना दमबाजी करण्याचा प्रयत्न करू नका. मित्रांनो, या परत एकदा या प्लॉटकडे येऊ. या प्लॉटला बेचाळीस सत्तेचाळीस इंडेकेमचं चांगले फॅन आहेत समाधान भाऊ. बेचाळीस सत्तेचाळीस बऱ्यापैकी गेलं आहे. माझा अंदाज आत्तापर्यंत चार ते पाच चार ॲप्लिकेशन ॲप्लिकेशन बेचाळीस सत्तेचाळीसचे गेले. थोडासा झेंडा पिवळा दिसतोय, पण आता लोड तेवढा आहे, अपटेक त्या मापात होणार नाही. आपण याला आता भूपरीस म्हणून एक किट आहे ती देणार आहोत आपटेकसाठी, कारण प्रॉपर आपटेकसाठी अजून आम्ही काही दिलेलं नाही. आता ह्या स्टेजला आपटेकसाठी देणार आहोत, कारण आतापर्यंत फक्त लिक्विड खत गेले, त्याला उचलून देण्याचं काम करा. साईजवर काम करावं लागणार आहे. आता पानावर झालं, पान परफेक्ट आहे, सेटिंग परफेक्ट आहे, आता आपल्याला साईजवर काम करावं लागणार आहे. परत आम्ही पॉली हायलाईट कॉम्प्लेक्स आता देणार आहोत त्यांना, एकरी तीन ते चार किलो देणार आहोत. पॉली हायलाईट कॉम्प्लेक्स कमी खर्चात चांगला रिझल्ट देणारं ग्रॅन्युल आहे. तुम्ही शंभर टक्के एक वेळा आवर्जून वापरून बघा, रिझल्ट छान येतील. आत्ता ओबेरॉ सॉरी मोमेंटोवडी नोवायगोचा स्प्रे झाला आहे. आता आम्ही कोळीला आणि एक बुरशीला स्प्रे देणार आहोत, त्याच्यात मायक्रोन्यूट्रन देणार आहोत. धन्यवाद. Cut sir, cut.